आज बारा वाजता झोपलाय, बाराला झोपलाय पोरगा आज बारा वाजता. बघा हा इथं झोपलाय, ब्राउनी खाली झोपली.
बाबड्याला माझ्याच पुढ्यात आवडतं.
आज लवकर झोपलाय तो. लवकर झोपलाय म्हणजे तयारी ठेवायची, चार वाजता उठणार, पण त्याचे टार्गेट असते ना.
सारखं झोप आहे की मम्मा माझी.
अवघड खेळ आहे त्याचं रे. Babdya झोपला तो. दम लय खेळते ते, लय खेळतंय भयंकर.
झोपले झोप झोपले झोपू दे.
दमलं आज खेळून खेळून लय खेळलंय ते. झोपलंय का नेमकं काय विषय? झोपलंय का काय नेमकं काय काय विषय? ते बघ काय म्हणते, काय म्हणते.
कोण जर म्हण कोण जर म्हणते मला
हा का ते बघ <laughs> काय नाटक करतो काय माहीत बाबा. Babdya
झोप आता.
चल झोपू दे आता, नाही तर मग मला उठवीन तो चार वाजता.
लाईट घालवा म्हणजे झोपते झोपावे.
हां तो झोपते. बाब्या झोपलं का? झोपलं, जाऊ दे, झोपते. काय खेळ बंदच होत नाही, ते दमतंय त्याच्यामुळे खेळून खेळून पळतंय नुसतं. काय घरात नाही घरात उधळतंय. हे बघ, हे हे घे बारकं पिल्लू, हे पिल्लू रे पिल्लू.
झोपायला झालं बघ.
हां
त्याची ठरलेली जागा माझ्या पायाच्या तिथं खाली झोप.
ते इथे झोपते, त्याला ते कोपरा आवडते. आता ब्राउनी थोड्या वेळात येते बघ डोक्यापाशी माझ्या, ते कारण तिला हात लागतंय. बघा इथं झोपली आता ते. ब्राउनी हे पुरी ब्राउनी
झोपू द्या हो.
<laughs>
हो का जागा झाला.
झोपू दे. नक्की झोपलं तर ह्याची शिफ्टी कायम त्या बाबड्याची त्याची शिफ्टी हालत असते. हाट कोण करते का काय रे? ते बघ, ते बघ, बघ त्याचे नाटकं तर बघ, असा लांबून झोपतो. टक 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 दे त्याला हात बाबा ते.
हात देऊ माझे देते की मग मम्मीच्या हातात तुझी शेतीची गंध हो.
एवढे नाटकं करतो ना खरंच बबड्या झोपण्यासाठी राव, काय अवघड परिस्थिती. जाग आहे का?
झोपलाय.
असं कसं झोपलंय ते बघ.
झोपा दह्याकडे चल.
हसतंय का काय? हे दात वाश्या.
नाही नाही ना, आता अशा माझ्या पोरीला फाळ पण नाही, चांगले चुंद्र.
हे सुंदर आहे हा. अवघड परिस्थिती खरंच बबड्याची राव. काय कसं आवलीपणा करतं एवढं काय माहिती. हात दे, हात दे, हात दे. ते बघाय का ते ते
बरं नाही, झोप झोप.
झोप हे, झोप हिरो.
झोपा.
असं गोंजरलं पाहिजे, गोंजरून लाड करून मग याचे झोपायचे नाटकं असतात. झोपू दे, झोपू दे.
झोपा बिचारा.
ते
हाय बा, हात हाय इथंच इथंच आहे हा.
<laughs> ते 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 बघ, ते बघ. <laughs> घे हात ओढून. ते बघ काय बोल. <laughs> अवघड खेळ आहे लय याचा. फिरायला बाबा लय चॅप्टर आहे त्याला. कुणाला कुठं कसं कुणासोबत कसं राहायचं ते चांगलं कळते त्याला. ते बघ.
चिकन चिकन दे. झोप आता, झोप आता, झोप झोप, ओ झोपू द्या,
बाबड्या गपचूप झोपा, मी लाईट बंद करतोय. बघ बिल्डर बघ बघ.
झोपू द्या. अरो अरो
होय
झोपा.
झोप, बस बस बस, तुझे नाटकं बस. सरळ हो, अजून अक्का बीड घे. स्टार्ट टू एंड कसं झोपतंय ते, त्याचे पाय आणि ते स्टाईल झोपायचे.